हॅलो नमस्कार सर नमस्कार आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हो हो बरोबर आणि आजपासून आम्ही पेनी हरव रेझिन सुरू केली या दोन तीन दिवसात फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे तिकडे कोकणाकडे तुरळक तुरळक पाऊस पडणार आहे हो हो, हो। पण बावीस तारखेला दिपाळीमध्ये मात्र हलका पाऊस येणार आहे बावीस दिवाळीमध्ये हां।, हां हलका पडणार आहे बावीस ते सत्तावीस मग आपण सांगितलेले पंचवीस सव्वीस सत्तावीस हो पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस हो तसं बावीस ला सुरुवात होणार आहे पावसाला हा। तर शेतकऱ्याला म्हणा पेरणी करायला काय हरकत नाही आणि विशेष म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी कशामुळे करायची लोक हा। आज समजा हार्बर पेरलं बरोबर जर भविष्यात भविष्यात दहा पंधरा दिवसात जर तर ती गोष्ट सांगितलं दहा दिवसात पाऊस पडला हो आणि एखाद्या हार्बर नेलं तर पर आप परत आपण हार्बर पेरू शकतो पुन्हा उगवते हो हो आणि आता समजा आपण करोडाऊ शेतकऱ्याने आता पेरणी नाही केली थोडं थांबले बरोबर तर मग धुऱ्याचा कडीकाठचं उगवत नाही बरोबर नाही उगवलं तर डबल पेरणी शेतकरी कोरोडोची करू शकत नसते नाही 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 बरोबर आहे म्हणून आता पेरायचं पेरलेलं काय हरकत नाही हो म्हणजे आजपासून पेरलं तर काही आता म्हणजे पेरायला काही बोर नाही आता हो हो आणि बावीसच्या नंतर एकदा थोडं वातावरण बदलणार आहे हो ती पण पाऊस येणार आहे तुरळक चुरळ सिरोदूर तुर नसणार आहे त्याच्यामुळे पेरणी करायला काय हरकत नाही बरोबर आहे बरोबर आहे सर हो आणि सर यापूर्वी ओल उडून गेल्याच्या नंतर काय होतंय उगत नसतंय हो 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 आणि सर तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की सोळा तारखेला एक चांगला पाऊस होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झाला होता सर हो, हो रिसॉर्ट तिकडं लोणा बुलढाणा खूप ठिकाणी झाला हो हो खूप ठिकाणी झाला आणि चांगला पाऊस नगर जालना हो इकडं पुन्हा काल काल नगर तिकडला भाग झोडपीला हो हो बरोबर आहे आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना एक चांगली उगडीप मिळणार आणि शेतीचे कामे उरकून घ्या म्हणजे सोयाबीन काढणी वगैरे सोयाबीन म्हणलं होतं हो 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 म्हटलं होतं फक्त म्हणलं होतं सोळा सतराला थोडं चव ठेवायला लागते हो हो सोळा सतराला बरोबर आहे मात्र सर आता ढगाळ वातावरण आहे म्हणजे कालपासून आपण बघत आहोत की ढगाळ वातावरण आहे बऱ्याच भागामध्ये आणि तुरळक भागात सुद्धा होत आहे हो तर सर आता एकोणीस तारखेपासून मग पुढे कोणकोणत्या भागातनी भागात पाऊस राहणार त्याबद्दल जिल्हावाई अंदाज द्या सर आता एकोणीस नाही बावीस तारखेपासून बावीस तारखेपासून मग काय होईल नांदेड जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी लातूर बीड धाराशिव हो सर्वदूर नाही पडणार फक्त पाऊस येणार आहे हो समजा बदलत राहणार पण जोरदार स्वरूपाचा राहणार काय काही ठिकाण पडायला कुठं सोडून पण राहील हो का बंगाल मोठा पाऊस पडत नसतो आता एवढी काही आता बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ दिसत आहे आणि अरबी समुद्रात सुद्धा एक चक्रीवादळ दिसत आहे सर होत तरच पाऊस येईल ना सर मोठा ना येणार हो का समजा त्याची अजून दिशा ठरायची म्हणजे कोणत्या भागात जाणार ते अजून सांगता येत नाही आपल्याला समजा हो हा मग सर समजा दोन तीन दिवसांनी तुम्ही एकदम परफेक्ट सांगू शकता की पाऊस येणार की नाही आता सध्या दोन तीन दिवसात आहे तुलक चुलकलेला स्वरूपाचा सर्वदूर नाही हो का आणि सर थंडी विषयी अंदाज द्या आता शेतकऱ्यांना कारण की आता थंडी नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे चांगली दोन नोव्हेंबर पासून इकडं सुरुवात होईल कुठं नाग अमरावती इकडं बुलढाण्याच्या घाटाच्या खाली जळगाव जामोद जळगाव हो हो बरोबर आहे आणि सर या, या या दोन चार दिवसापूर्वी एका चॅनलच्या चे माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की एकशे दहा वर्षापूर्वी जी थंडी पडली होती ते आता थंडी पडणार तर तसं काही होणार का सर तसं काही एवढं मी बघितलं नाही पण पाऊस का जास्त झाला थंडी असते पण तसं नसतं काय होतंय थंडी जरी असते तर महिन्याला वातावरण चेंज होत असतंय हा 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 हो हो समजा सर शेतकऱ्यांना आता तुम्ही थोडक्यात एक माहिती द्यावी आणि हो, शेतकऱ्याला म्हणा की आता सध्या दिपोळीमध्ये एक थोडा पाऊस आहे हो बर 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 जास्त नाही घाबरण्याचा तसा पाऊस नाही हो पेरणी करायला काय हरकत नाही पेरायला पाहिजे समजा चिंतेचं काही काम नाही पेरणी केली हो। तरी चालते हरभऱ्याची हरभरायची